काही पण काय बोलताय हो तुम्ही? तुमचं आपलं काही पण. अच्छा, म्हणजे टोमणे मारता काय मला? अहो, आपण ब्राह्मण असलो म्हणून काय झाले? मला बाई आवडतं असं फॅशन करायला. आणि हो, मी अशीच राहणार आहे. तुम्ही सासूबाईंना समजून सांगा. अहो, जेव्हा पाहा तेव्हा किटकिट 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 करत असतात. आता खरं सांगू का, तुमची ही शेंडी मला नाही बाई आवडत, पण मी करते ना संसार. मग मला जसं छान छबलीसारखं राहायला आवडते, तर मग तुम्हाला आईंना समजून सांगायला काय होतंय? तुम्ही सांगा. मग मी माझं असंच वागणं ठेवणार आहे. मी अशीच राहणार आहे. मी नाही बाई ती साडी वगैरे काही घालणार, मला नाही आवडत. काय म्हणाला? दुसरी बायको करेल? अहो, मी आहे म्हणून टिकले, म्हणे दुसरी बायको करील. तुमच्यासारख्या टकलूला कोण देणार आहे? हं.